आणि यांचं नाव?
अनिता श्रीमंत जाधव.
मग एकदाच घ्या की साड्या आणि दुकानात गेल्या का पदर विसरून येता का? अगोदर अनिता जाधव. ओके, हा, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा द्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्यात, माऊलीकडे उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाळाला लाजला की लाजला का नाही ना? घ्या माईक नका ना पकडू. ए भावा, करंट सोड तिकडून. माऊलीच्या फ्यूज गेल्या वाटतं. वायरमॅन कोण आहे? करंट द्या, करंट घ्या लवकर. हा नाही येत? मी शिकवतो, नीट ऐका. चांगला वाटला तर जोरदार टाळ्या वाजवतात. ओके, या. सुरुवातच तुमच्यापासून करतो. दणकट टबा. हा, वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली आहे.
वाटाण्याची केली भाजी. आता माझं नाव फोडलं की तुम्ही, मग आता तुम्ही वाटाण्यात परत मसाला टाकणार, मग जोडून सांगणार. बरं घ्या, चला. काय बघत त्यात मा तिला चॉकलेट दे. हे तर विक्स खाओ, गला खरखरश से बचाओ. मी बाय काय काय चला घ्या तिला. हा घ्या, चला.
मुंजाच्या देवाला सोन्याचा कळस, श्रीमंतांचं नाव घेते.
हा हा, मला नाही आवाज. धन्यवाद, खूप छान. मग कशाचा घरात भांडी घासायचा का? माऊली या पुढे. नाव काय?
संजना प्रदीप जाधव.
जरा त्यांना तिकडे घेऊन जाऊ. हा माऊली, नाव काय?
संजना प्रदीप जाधव.
बरं, आणि उखाणा नाही. ऐ, आता जर उखाणा नाही आला का नाही, तिला डायरेक्ट आउट. ओके, या, मी शिकवतो तुम्हाला. सुटकेस में सुटकेस. हा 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 हा, घ्या की, वेळ खूप होतो आपल्याला. घ्या. सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में
सुटकेस में आईना.
सूटकेस में आईना.
मोठी सुटकेस आहे, साड्यावरून बाहेर जायचं आहे. सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना.
सूटकेस में सूटकेस, सूटकेस में आईना.
हमारे उनका कहना, हमारे उनका कहना.
हमारे उनका कहना.
अरे तुमच्या उंच नाव घ्या की, तुमच्या उंच पण नाव मीच घ्यायचं काय? हमारे उनका कहना.
हमारे उनका कहना प्रदीप.
अरे उनकाच्या ठिकाणी तुमच्या ह्यांचं नाव टाकायचंय.
प्रदीप.
प्रदीप का कहना.
प्रदीप का कहना.
हरदम फैशन में रहेगा. और या, हाँ, प्रदीप का कहना.
प्रदीप का कहना हरदम फैशन.
हा, धन्यवाद. या माऊली, नाव आपलं?
निर्मला
एकदा ते असं करा की ते ते पुढे आलं ते असं करा की बरोबर ना? हा माऊली घ्या नाव घ्या.
सासर आहे प्रेमळ, माहेर आहे हौशी.
तसं नाही, सासू आहे प्रेमळ, दीर आहे हौशी, असं काहीतरी आहे ना? हा हा हा. मग सासराने माहेर कुठे सोडलं आणि धीराला सासूला का टाकलं कुठे चुलीत?
माहेर आहे प्रेमळ, सासर आहे हौशी.
आता उलट केलं, पहिलं सासर आहे हौशी, माहेर आहे प्रेमळ. हा परत परत. हा हा श्वास घ्या एकदम मोठासा.
सासर आहे हौशी, माहेर आहे प्रेमळ. अमोलरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
कुणाचं काय फटक्यात पाय, कशाचा कशाला मेळ तरी जुळला का? सासर आहे हौशी आहे, अमोलरावांचं नाव काय?
बशीत होता आंब्याचा तुकडा.
आणि मी बघू का त्यांचा मुखडा? पुढं काय झालं? विचार संपला वाटतं. आंब्याचा तुकडा, निलेशरावांचं नाव घेते, दररोज बघते आरशात त्यांचा मुखडा. संपला विषय, सोपा साधा सिंपल आहे. या इकडे बरेच ना माऊली, नाव आपलं?
अश्विनी प्रथमेश पवार.
बर, आणि उखाणा?
लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडली, प्रथमेश रावांसाठी आईबाप सोडले.
का उपकार केला प्रथमेशला? का प्रथमेशला परत बायको भेटत नव्हती? लाल मणी तोडले काळे मणी सोडले, कुठं सोडले?
जोडले.
नाही नाही, आई वडिलांना कुठे सोडले?
इथेच सोडले.
इथे सोडले, पंढरपूरला काशीला सोडायचं ना. या इकडं माऊली, या पुढे. नाव आपलं?
आरती शरद जाधव.
हे घ्या. जरा सांभाळू ना, पाडशील बिडशील बाबा. हा माऊली, नाव आपलं?
आरती शरद जाधव.
बरं, आणि उखाणा?
निमजाईच्या मंदिराला सोन्याचा कळस.
मग त्यांनी काय चांदीचा लावला का?
सर्व नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखतो.
हाय का बाया, कुणाचा काय फटक्यात पाय. कळस आणि मान राखून काय संबंध आहे?
जे होतं ते बोल.
हा? जी हात होते ते बोललो. बरं ठीक आहे, असू द्या. या इकडं माऊली, या पुढे या. नाव आपलं?
सौ मेघा भरत जाधव.
बरं, आणि उखाणा?
रायगडावरील कडे म्हणजे माणिक मोत्याच्या राशी, भरतरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
खूप खूप छान, टाळ्या वाजवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. माऊली या. तुमचा का हप्ता थटलाय का? बिचारे अशी उभी.
मी सांगतो फोन करून, हप्त्या मागे येऊ नका. लाडक्या बहिणीचा पैसा आला का?
नाही.
नाही आला? तुम्ही ना मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीणच नाही. तुम्ही इथे जिंका, आमचे हे भाऊ तुम्हाला पैठणी देतील. हा चला घ्या उखाणा. नाव काय? हा,
नीलम शरद जाधव.
आणि उखाणा? माझं सगळं उखाणं मी पाठ करून आलेलो, इथं संपत आहे काय? अजून पुढे 10 एक बाकी येत आहे की. बरं, चांगला शिकवतो. घ्यायचं व्यवस्थित, लाजायचं नाही. ओके, हसायचं नाही, तुम्ही हसा. हा, शिडीवर शिडी 32 शिडी,
शिडीवर शिडी 32 शिडी.
तुमचे हे पेतात बिडी, आहे शिवाजी बिडी. या पुढं चांगलं शिकवतोय की. शिडीवर शिडी 32 शिडी,
शिडीवर शिडी 32 शिडी.
तुमचे हे पेतात बिडी,
तुमचे आमचे हे पेतात शिडी.
आमचेच लावा, तुम्ही लग्न करा ना आम्हाला लावा काशीला जायला त्यांच्या बरोबर देवदर्शनाला. हा, आमच्या हे पेतात बिडी, नाव घ्या की त्यांचं.
शरदराव.
हा हा, तेच तेच. हा,
पुढचं नाही ना.
शरदराव पेतात बिडी,
शरदराव पेतात बिडी.
मी लावतो त्यांच्या आयुष्यात काडी. घ्या, पूर्ण घ्यायचा.
लावते त्यांच्या आयुष्यात काडी.
शरदराव पेतात का बिडी? नाही ना? कशाला बिचारी बिना कामाच्या आग लावतो, लायटर देतो मी. या पुढं. माऊली, नाव आपलं?
देवीसारखी माता अरविंदरावांचे नाव घेते स्वर्ग आले हातात.
खूप खूप धन्यवाद, खूप छान. या पुढे माऊली, नाव आपलं?
सविता शिवाजी साबळे.
आणि उखाणा?
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. आहोंचा रुबाब लाखात एक, सागररावांचं नाव घेते जाधवांची लेक.
खूप खूप धन्यवाद. कोण म्हणून नवऱ्याला फक्त आवाज बनायला लागतं? बबलीचे पप्पा पप्पा, पिंकीचे पप्पा, चिंटीचे बाबा, हे पण म्हणू शकतो की. हा बरं, तुम्ही दवाखान्यात जाऊन या, तुमचा आवाज पाकच बसलाय, सीमा संगम जावा जाऊ. हा, आणि उखाणा?
भाजीत भाजी मेथीची, संजय माझ्या.
बरं, खूप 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 छान. या असं स्वीट आणि सॉफ्ट मस्त होते. माऊली, नाव आपलं?
दीपाली नवनाथ जाधव.
आणि उखाणा?
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून नवनाथ.
हा हा उखाणा जिचं लग्न झालंय तिला पण येतो, जिचं नाही झालं तिला पण होतो. दुसरा घ्या की. माझ्या आजी आजोबांपासून तो उखाणा आहे. महादेवाच्या पिंडीला आणि काय देवाच्या कळसाला भरपूर. आणि पुढे?
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, नवनाथांचं नाव घेते सगळ्यांचं मन राखून.
खूप खूप धन्यवाद. आम्हाला वाटलं मान कापून. मानूया पुढे. खूप छान दिसतंय. नाव काय?
श्यामल राहुल जाधव.
तुम्ही ह्याच्या अगोदर काहीतरी आवाज काढला पण तो बाहेरच आला नाही.
श्यामल राहुल जाधव.
बरं, आणि उखाणा पुढे जरा.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेले गडकिल्ले आहेत छत्रपती शिवाजीरायांची खूण. राहुलरावांचं नाव घेते, जाधवांची सून.
खूप खूप धन्यवाद, टाळ्या वाजवू द्या. असं वाटलं हा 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 एवढा गाडीला ब्रेक होता, गाडी पुण्यात निघाली कळण्यात तोपर्यंत आ आ आ आ. लयच स्लो आहे तुम्ही. माऊली या पुढे. नाव आपलं?
बाली मुगट जाधव.
बरं, करंट लागेल, पुढे या. उखाणा लवकर गेला, थंडी वाजायला लागली मला.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, मुगलजांचं नाव घेते सर.
हा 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 कोण टाटी लागली का काय? जरा गाडीला ब्रेक लावला की ह्यांनी लईच लावला 20चा, तुम्ही डायरेक्ट 100च्याच स्पीडने पळताय. परत घ्या. तुम्हाला समजतोय का उखाणा? नाही ना? त्यांना समजेल असं तरी घ्या की.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते पिंडीला.
भिंतीला का पिंडीला? हा, पिंडीला.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, मुगलजांचं नाव घेते सर्वांचा म्हणतो.
हा हा म्हणून सर्वांचा म्हणतो आपला. बोलूया पुढे. नाव आपलं?
दीपाली प्रकाश जाधव.
हा, पुढे घास पाहिजे घ्या उखाणा.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, प्रकाशरावांचं नाव घेते home minister कार्यक्रमाच्या पुढे.
खूप खूप धन्यवाद. या माऊली पुढे या, डायरेक्ट चांगलं झालंय. इकडे या. नाव आपलं?
सुवर्ण रामचंद्र जाधव.
बरं, आणि उखाणा?
नको मोती नको चंद्रहार, रामचंद्र रावांचं नाव हाच माझा अलंकार.
खूप खूप धन्यवाद. मग ते हाय ते माझ्याकडे त्यांनी बायकोला नेतो माझ्या. नको मोती नको चंद्रहार, मला पाहिजे, लय महाग झालंय. मग कुठे तो नाही काही सांगितलं अलंकार, तो तुम्ही सांभाळा. माऊली या पुढे. नाव आपलं?
स्वाती मंगेश सावंत.
बरं, आणि उखाणा?
तिरंगी झेंड्याला अशोक चक्र ही खूण, मंगेश रावांचे नाव घेते, सावंतांची सून.
खूप खूप धन्यवाद. माऊली या पुढे या. नाव आपलं?
रेखा रामचंद्र जाधव.
बरं, आणि उखाणा?
कृष्ण वाजवतो.
कृष्ण वाजवतो बासरी.
तुळशीच्या बागेत कृष्ण वाजवतो बासरी, रामचंद्रांचं नाव घेते, सुखी नांदते सासरी.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. या. आणि माहेरी काय त्रास आहे?
काहीच नाही.
नाही ना? ओके. माऊली, नाव आपलं?
रंजना प्रकाश जाधव.
बरं, आणि उखाणा?
जिरसाईचा भात, भातासारखं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या सातावा आळंदी आळंदी घेवा, आळंदीची पुडी आई वडिलाची गोडी, सीताच्या काकाला चांदीची.
मी चहा पिऊन येऊ का? लईच मोठा आहे तुमचा.
सीताच्या काकाला चांदीची कळशी, चांदीच्या कळशीत गंगेचं पाणी. प्रकाश जाधवांचं नाव घेते मी अंतराची शाणी.
खूप वारा बायको भिजते टीप मलाच घालायला लागतो वारा. थांबा, अजून पुढं आहे. माझं लग्न झालं 23 मे 2023 रोजी. लग्नात आला होता बँडवाला. प्रतीक्षाचं नाव घेतो, झुकेगा नाही साला. आवडला का?
आवडलं.
मग टाळ्या वाजवा की. धडक म्हणा, धन धन.